गेल्या पाच वर्षांपासून संचालक महेश श्रीराम चाळके यांच्या मार्गदर्शनानं पीव्हीजी कॉलेज म्हसरूळ इथं स्किल कॅडमॅक्स टेक्निकल इन्स्टिट्यूट सुरू असून C N C, V M C, CAD CAM, career overhead हे तीन आणि सहा महिन्यांचे कोर्सेस सुरू आहे. आजपर्यंत पाचशेच्या वर विद्यार्थ्यांनी करिअरमध्ये प्रशिक्षण घेऊन रिपोर्टेड कंपन्यांमध्ये या विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. जपानसारख्या देशात देखील स्किल कॅडमॅक्स टेक्निकल इन्स्टिट्यूटचा विद्यार्थी हर्ष पाटील याची निवड झाली असून आज हा विद्यार्थी जपानमध्ये जॉब करतोय. पाचशेच्या वर अधिक शिक्षकांनी या इन्स्टिट्यूटमध्ये प्रशिक्षण घेऊन गावागावात विद्यार्थ्यांना याचं प्रशिक्षण देत आहे. नाशिक येथील पीव्हीजी कॉलेज इथं सी एन सीच्या लॅबमध्ये सी एन सी ही अद्ययावत मशीन उपलब्ध असून विद्यार्थ्यांना या मशीनद्वारे प्रशिक्षण दिलं जात आहे. यासह या ठिकाणी डिजिटल क्लासरूम, इंजिनिअरिंग ड्रॉइंगसाठी प्रशस्त जागा, डिजिटल लायब्ररी, कॅन्टीन, प्लेग्राऊंड आणि भविष्यात दोन हजार पंचवीसमध्ये गौडे केरला बेस इन्स्टिट्यूटचे आशिष अकलेकर आणि सुमित सर यांच्यासोबत या बेस डिजिटल करून भविष्यात गावागावात विद्यार्थ्यांना केरला बेस स्टडी करण्यास सोपं होणार आहे. याबद्दलची अधिक माहिती पालक आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी नुकताच पार पडलेला निमा इंडेक्स दोन हजार चोवीसच्या एक्स्पो प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी इथं भेट देऊन या कोर्सेसची अधिक माहिती जाणून घेतली. निमा इंडेक्स दोन हजार चोवीसच्या या प्रतिसादामुळे स्किल कॅडमॅक्स टेक्निकल इन्स्टिट्यूट हे जास्तीत जास्त पालक आणि विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलं आहे. तसंच स्किल कॅडमॅक्स टेक्निकल इन्स्टिट्यूटचे सगळे कोर्सेस डिजिटल होणार असून त्याबद्दलची माहिती लवकरच विद्यार्थी पालकांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहे. दोन हजार चोवीसच्या वर्ल्ड स्किल कॉम्पिटिशनमध्ये न्यूज फायर प्रोटेक्शन इंडस्ट्रीज मुंबई याचे डायरेक्टर अशोक शहा यांच्या वतीनं पाच ते आठ लाख रुपयांचं आर्थिक अनुदानाचं सहकार्य करून विद्यार्थ्यांना विविध एक्सपर्टकडून ट्रेनिंग देण्यात आलं आहे. तसंच ट्रेनिंग घेतलेल्या विद्यार्थ्यांना टूल्स आणि रिक्रुटमेंट देखील देण्यात आलं. दहापैकी आठ विद्यार्थी हे नॅशनल आणि इंटरनॅशनलमध्ये निवड होऊन या विद्यार्थ्यांनी भारतासाठी चांगली कामगिरी केली. यूट्यूबच्या माध्यमातून नंबर ऑफ स्किलमध्ये विद्यार्थ्यांना विविध करिअर विषयांचं मार्गदर्शन शिबिर घेऊन माहिती देण्यात आली. स्किल कॅडमॅक्स टेक्निकल इन्स्टिट्यूट या यूट्यूब चॅनलला भेट देऊन विद्यार्थी आणि पालकांनी अधिक माहिती घेऊन विद्यार्थ्यांनी आपलं करिअर घडवावं असं आवाहन प्राध्यापक महेश श्रीराम चाळके यांनी केलं.
नमस्कार, माझं नाव महेश चाळके आणि मी सध्या आहे निमा एक्झिबिशनमध्ये. एक्झिबिशनचा हा तिसरा दिवस आहे. अ, आम्हाला आमच्या स्टॉलवरती अतिशय सुंदर प्रतिसाद मिळाला आहे. अ, आमचं एक ट्रेनिंग सेंटर आहे, skill skill CADMAX Technical Institute with collaborate P V G College. P V G कॉलेजने आम्हाला जे प्लॅटफॉर्म मिळालं आहे, त्यामुळे आम्ही बऱ्याचशा मुलांना शिकवलं आहे. टू थाउजंड ट्वेंटी फोरमध्ये जे वर्ल्ड स्किल कॉम्पिटिशन झालं, त्या कॉम्पिटिशनमध्ये न्यू इयर फायर प्रोटेक्शन इंडस्ट्रीजचे अशोक शहा साहेबांनी आम्हाला दहा लाखाची मदत केली आणि त्या दहा लाखाच्या मदतीच्या बेसवरती आणि पी व्ही जी कॉलेजच्या सपोर्टवरती आम्ही जवळजवळ दहा मुलांना ट्रेनिंग देऊन नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलला पोहोचवलेलं आहे. निमाचं सांगायचं झालं तर निमाचा हा जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, इथे आम्हाला बरेचशा अ, मुलांचे लीड झाले, बरेच पालक आले. त्यांनी आमची ही जी इन्स्टिट्यूटची संकल्पना आहे ती अ, खूप ॲप्रिशिएट केली आणि नक्कीच आम्हाला इथून निमाच्या इथून फायदा होईल. सगळ्यात महत्त्वाचा फायदा मला या ठिकाणी नमूद करावं वाटतं की धनंजय बेळे साहेब, मागच्या वेळेला पण मी स्टॉल लावला होता, ह्या वेळेला सुद्धा मी स्टॉल लावलेला आहे. तर मी सध्या इंडिया वर्ल्ड स्किल कॉम्पिटिशनचा नॅशनल लेवलचा ज्युरी आणि एक्सपर्ट आहे आणि ते कुठेतरी श्रेय मी निमा इंडस्ट्रीजच्या सगळ्या पूर्ण असोसिएशनला देतो, because त्यांनी हे प्लॅटफॉर्म आम्हाला उपलब्ध करून दिलं आणि ह्या प्लॅटफॉर्ममधूनच आम्ही एक एक स्टेप पुढे जात आम्ही आज वर्ल्ड स्किलमध्ये पोहोचलोय. आमचे दोन विद्यार्थी हे आपले फ्रान्समध्ये गेलेले आहेत. त्यातला एक रत्नागिरीचा आहे आणि एक ओडिशा गव्हर्नमेंटचा मुलगा इथे येऊन तोही आपण फ्रान्समध्ये पाठवलेला आहे. एवढंच नव्हे तर आज इ- निमा इंडस्ट्रीजमुळे आपल्याकडे आहेत आनंद अ, अ, अनंतू सर. अनंत सर हे केरळावरनं आलेले आहेत. ए आयमध्ये त्यांनी बरंचसं इनोव्हेशन केले त्यांच्या पूर्ण टीमने आणि ते इनोव्हेशन महाराष्ट्रामध्ये यावं, नाशिकमध्ये यावं या दृष्टिकोनातून आपणही त्यांना अ, निमाच्या इंडस्ट्रीच्या असोसिएशनने त्यांना एक प्लॅटफॉर्म दिलेला आहे आणि त्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून इथेही बरेचसे एक्झिबिटर व्हिजिटर्स येऊन गेले आणि त्यांनाही हा कॉन्सेप्ट खूप आवडला. त्यांनी अतिशय भरभरून त्याचं कौतुक केलं आणि डेफिनेटली भविष्यात त्यांना ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीचा फायदा होणार आहे. त्या दृष्टिकोनातनं अ, त्यांना फ- मदत मिळेल. आपण अनंत सरांना विचारू की आनंद, आपको क्या एक्सपीरियंस कैसा लगा? आप केरला से नासिक में आए, हमारे अ, नासिक एरिया में आए, नीमा ये जो हमारा ऑर्गेनाइजेशन है, इन्होंने जो ऑर्गेनाइज किया.
मेरा नाम पटियार पीयूष है. मैं गुजरात से आया हूँ नासिक में पीवीजी कॉलेज में ट्रेनिंग लेने के लिए. मेरी मुलाकात महेश सर से बेंगलोर में नेशनल स्किल कंपटीशन में हुई थी और वहाँ पर वो स्किल एक्सपर्ट और जूरी थे जो, तो उनसे मैंने बातचीत वगैरह वहाँ की. काफ़ी अच्छा वहाँ का मेरा एक्सपीरियंस रहा. काफ़ी मोटिवेट किया, काफ़ी गाइडेंस गाइडेंस मिला मेरे को करियर का. और फिर मैं मेरी बात करने के बाद मैं यहाँ नासिक में दो महीने के से यहाँ पर हूँ ट्रेनिंग के लिए और आगे दो हज़ार छब्बीस में मेरे को वर्ल्ड स्किल कंपटीशन में पार्टिसिपेट करना है और उसके लिए सर ने मेरे को काफ़ी गाइडलाइन दी. और सबसे बड़ी बात, यहाँ पर हैंड्स ऑफ ट्रेनिंग मिलती है मशीन पे और मास्टर कैम का भी सपोर्ट काफ़ी अच्छा है, जिसकी सबसे ज़्यादा ज़रूरत रहती है प्रोग्रामिंग के लिए. तो मैं तो सबसे यही गुजारिश करूँगा कि अगर आपको अपना करियर बूस्ट करना है, कुछ नाम कमाना है, तो आप महेश सर से कांटेक्ट करें या फिर उनके उनका यूट्यूब चैनल सब्सक्राइब करके उनके पास आइए और यहाँ पर एडमिशन लेके अपना करियर ग्रो कीजिए. Thank तो thank you Mahesh sir, Cadmax institute और P V G college. Thank you.
तसंच या प्रशिक्षणासाठी पुणे विद्यार्थी गृहाचे पी व्ही जी कॉलेजचे प्राचार्य संजय गुंजाळ sir, doctor Bhalerao sir, doctor Amol Rasane sir यांचं देखील मोलाचं सहकार्य लाभत आहे. संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.